लेझीम व नृत्याच्या सहाय्याने जांभळी येलोडी येथे मान्यवर तसेच प्रौढ कबड्डी सोहळ्याचे उद्घाटन संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील जांभळी येलोडी येथे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंडई निमित्त प्रौढ कबड्डी तसेच मंडईचे आयोजन करण्यात आले होते. मंडई म्हणजे ग्रामीण भागातील आनंद, उत्साही नातेसंबंधी, मित्रपरिवार यांच्या भेटीगाठीचा सोहळा मानला जातो. मंडई निमित्त अनेक मुलामुलींचे लग्नसंबंध जोडून येतात, त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिक मंडईला खूप महत्त्व देत असतात. प्रौढ कबड्डी निमित्त उद्घाटन प्रसंगी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेशजी ताराम, सरपंच गटग्रामपंचायत रामपुरी यांनी खेळाडू तसेच उपस्थित विद्यार्थी नागरिकांना बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक विकास व्हावा तसेच खेळ खेळाच्या पद्धतीने खेळला तर खेळात हार जीत झाली तरी विजय प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावा असे आपल्या वक्तव्यातून व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे ध्वजारोहक गुड्डेवार सर, मुख्याध्यापक एम पी डी विद्यालय पवनी धाबे यांनी शरीर, मन व बुद्धी यांचा सहयोग म्हणजे माणूस स्वतःला निरोगी तसेच शारीरिकरित्या निरोगी सदृढ राहण्यासाठी कष्ट करण्याची आवश्यकता आहे. ते कष्ट व्यायामाच्या माध्यमातून, प्रौढ कबड्डीच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी करत असतात. तर कार्यक्रमाचे रंगपूजक माननीय पतिरामजी भोगारे, अध्यक्ष आदिवासी सहकारी सोसायटी पवनी धाबे यांनी लेझीम व नृत्य करणाऱ्या मुलींचे निष्कर्ष करून त्यांचे नृत्यात श्रीकृष्णाचे नटखटता, महादेवाचे नृत्य, त्यांच्या प्रत्येक दृश्याचे वर्णन करून शुभेच्छा देऊन कौतुक केले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून गुढेवार सर, मुख्याध्यापक एम पी डी विद्यालय पवनी धाबे, पत्तीरामजी भोगारे आदिवासी सोसायटी अध्यक्ष पवनी धाबे, अनिल पुस्तोडे उपसरपंच ग्रामपंचायत रामपुरी, घनश्यामजी कुंभारे पोलीस पाटील जांभळी, अध्यक्ष म्हणून गणेशजी ताराम सरपंच गटग्रामपंचायत रामपुरी, उके सर मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभळी, कलिरामजी किरसान, योगेशजी कापगते तंटामुक्ती अध्यक्ष रामपुरी, रामकृष्णजी ईश्वर पोलीस पाटील रामपुरी, भीमरावजी नंदेश्वर, यशवंत सोनवणे, विजय किरसान, मोरेश्वर ठाकरे, श्रीहरी घरत, रवींद्र मेश्राम, दिगंबर नंदेश्वर प्रमुख अतिथी म्हणून प्रामुख्याने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे कार्यकारी मंडळ, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहून कार्यकारी मंडळाला उत्स्फूर्तपणे सहभाग देऊन कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण करण्यास सहकार्य केले. प्रौढ कबड्डी उद्घाटनाचे विशेष आकर्षण म्हणजे मुलींच्या लेझिमच्या नृत्यात पाहुण्यांचे, मान्यवरांचे आगमन व उद्घाटन प्रसंगी मान्यवरांच्याच कबड्डी खेळाची सुरुवात केली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
आहेत. तर खरोखरच ही अत्यंत स्पृहणीय गोष्ट आहे, कारण कबड्डी खेळ हा आपलं शरीर शरीर त मजबूत करणे यासाठी फार महत्त्वाचा आहे. म्हणजे शरीर, मन आणि बुद्धी यांचा संयोग म्हणजे माणूस. तर मित्रो, या ठिकाणी जे आता ह्या स्पर्धा होणार आहेत आणि प्रत्येकाला कोणता ना कोणता तरी कष्ट करणे गरजेचं आहे हे मला वाटतं. आणि कष्ट करत राहिल्यामुळे आपण तंदुरुस्त राहतो. आज महत्त्वाचं म्हणजे आज आपण म्हणतो की बरेचसे रोग होतात, अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. याचं कारण जर असेल, आपल्या खेड्यापाड्यामध्ये कसल्याही प्रकारे सर म्हणजे समस्या दिसत नाही, कोणताही रोगराई दिसत नाही, पण शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ते आज रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. याचं उदाहरण काय आहे की आपण जे कष्ट करण्याची वृत्ती होती ते कष्ट करण्याची वृत्ती आज लोप पावलेली आहे आणि त्याच्यामुळे शहरामध्ये खातात, पितात, अनेक प्रकारचं कामं करतात, पण त्या मानाने कसल्याही प्रकारे व्यायाम करत नाही. त्यामुळे त्यांना अनेक प्रकारचे हे आजार वगैरे होत राहतात. तर मला एवढं सांगावंसं वाटतं की हा जो मंडळ आहे ग्राम ग्राम सुधार सोबती मंडळ, याने आपल्याला चांगलं विकसित करावं आणि पुढे पुढे जात राहावं आणि गावातील सर्व लोकांनी सुद्धा आपल्याला चांगलं कष्टाचं सवय लावावी असं मला सांगावंसं वाटतं.
अनोखा प्रयोग पाहण्यासाठी मिळालं. आता या ठिकाणी नाचणाऱ्या मुली होत्याच, त्यांच्याबद्दल बोललो असतो, पण या ठिकाणी नाचल्या आणि निघून गेल्या. नाचता नाचता काही लोक त्यांच्या हाताकडे, पायाकडे, गाण्याकडे लक्ष पुरवले नसतील आणि मी सर वगैरे सांगितलं त्या बाजूला वळणार नाही. त्यांच्या नृत्यामध्ये असं दिसून आलं, जे नटखट म्हणतो, चाळा वगैरे म्हणतो किंवा दुसऱ्याला किंवा आपण स्वतःहून नाचतो किंवा हात हलवतो. नटखट म्हणजे श्रीकृष्ण ज्याप्रमाणे नटखट करतो त्याप्रमाणे या ठिकाणी लेझीममध्ये आपल्याला दिसून आलं. दुसऱ्या बाजूनं जे महादेव म्हणतो, शंकर म्हणतो, नीलकंठ म्हणतो, एके हाताने डमरू वाजवतात, त्यांचं पण त्या ठिकाणी हात पाय ज्या ठिकाणी हलवत होते त्या ठिकाणी ते पण नटखट, शंकराचं नटखट त्यांच्या नृत्यातून दिसून आलं. असो यावर्षी इतर मी दरवर्षी पण नाटकाला किंवा टुर्नामेंटला दरवर्षी येत असतो, गुडेवार सर पण या ठिकाणी राहतात. पण या या वर्षी जो लेझिमचा कार्यक्रम असेल, नाचण्याचा कार्यक्रम असेल, प्रथमच सहा सात वर्षाच्या पूर्वी मी पाहिला नाही, याच वर्षी मी पाहित आहे. तर मी लांब लचक न बोलता माझ्या नंतर दोन अध्यक्ष साहेब आहेत, त्यांचे काही विषय असतील, पण मी अध्यक्ष या नात्याने म्हणजे सोसायटीचा अध्यक्ष या नात्याने आणि
विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच त्यांचा शारीरिक विकास व्हावा आणि या माध्यमातून कुठल्याही खेळाचं आयोजन केलेलं जातं. त्याच तशाच पद्धतीनं या छोट्याशा गावामध्ये दोन दिवसीय प्रौढ कबड्डीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मंडळाचं खूप खूप धन्यवाद आहे. या मंडळाने या गाववासियांना आमच्या पाहुणे मंडळींचं खूप लेझिमच्या पथकाद्वारे आयोजन केलं. त्या लेझिमच्या सर्व विद्यार्थिनींना माझ्याकडून भरभरून शुभेच्छा आहेत, त्यांचं कौतुक आहे. आता नुकतंच एका मुलीनं येऊन म्हणजे ह्या मुलींना येऊन माझ्याकडे एक प्रश्न मांडला, समस्या खेळाच्या पद्धतीनं खेळला पाहिजे. मंडळाला विनंती असेल की कुठलीही चमू असो त्यांना योग्य तो न्याय द्यावा आणि त्यांना खेळाच्या पद्धतीनंच खेळावा. इथली चमू खूप सुंदर आहे. मला त्या चमूला माझ्याकडून भरभरून शुभेच्छा आहेत त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी. परंतु कधीही हार झाली तरी आपण माघार न घेता आपण पुन्हा विजय कशा पद्धतीने मिळवू यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत पुढील वाटचालीसाठी. कुठेही जा, यशस्वी व्हा. धन्यवाद. इथंच थांबतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
तर आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मौजा जांभळी येथे ग्रामसुधार क्रीडा मंडळ जांभळीच्या सौजन्याने भव्य क्लोज कबड्डी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तसेच सायंकाळला संगीत सरणावरचे लाकडं या नाटकाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तर आपल्या या जांभळी गावामध्ये ग्रामसुधार नाट्यकला मंडळ व ग्रामसुधार क्रीडा मंडळ यांच्या सौजन्याने दरवर्षी सुंदर असा कार्यक्रम आपल्या गावामध्ये दरवर्षी आयोजित केलेला असतो. आणि एक आपल्या गावची परंपरा आहे की सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने आपल्या गावामध्ये एक मंडईनिमित्त नाटक आणि प्रौढ कबड्डी सामन्याचं आयोजन केले जाते. आणि या आयोजन प्रसंगी सर्व बाहेरून पाहुणे मंडळी येतात आणि मोठ्या थाटामाटामध्ये आपल्या या गावामध्ये हा काय कार्यक्रम आयोजन केलेला असतो. तर मी ह्या आपल्या मंडळातर्फे सर्व ग्रामवासियांचे हार्दिक स्वागत करतो आणि आजचा हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.